हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमच्या घराची कलश पूजा, छोटीशी पूजा केलेली आहे गृहप्रवेशासाठी. आणि त्याचबरोबर आमच्या ज्या बोरच्या सवासण्या घालतात ते पण चालू आहे. तर त्यासाठी आमची छोटीशी घरगुती पूजा चालू आहे. आणि आजचा तो त्याच्यासाठी व्हिडिओ आहे हा. तर हा व्हिडिओ तर आमचा होम टूरचा आहे, हा नक्की पहा तुम्ही. आवडला तर लाईक आणि शेअर पण करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे आज आमची ॲनिव्हर्सरी पण आहे. आणि चला मग हा व्हिडिओ पहा, त्याच्या निमित्ताने आम्ही पूजा वगैरे ठेवलेली आहे. तर हा व्हिडिओ नक्की नक्की पूर्ण पहा, खूप छान आहे. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा. तर पाहू शकता हे जे घर दिसत आहे ते आमचं आहे. आता नवीन आम्ही पूजा वगैरे केलेली आहे. हे जे घर दिसत आहे ते आमचं आहे आणि हे माझ्या मम्मीचं आहे, पाहू शकताय इकडे. आणि हा जो रस्ता दिसतोय तो पुणे हायवेचा आहे, नगर हायवे. तर चला, तर बाहेर गेट वगैरे बसवायचे, तर आतमध्ये दाखवते. इथं पार्किंग आहे, इथं चाललंय रांगोळी वगैरे काढायचं. चालली तयारी.
काय झालं मला दादा?
हे आहे 1 BHK flat. इथं किचन वगैरे बनवले. आणि इथं आहे एक बेडरूम, टॉयलेट बाथरूम आणि हा हॉल आहे. आता जाऊयात वरती. हे ग्राउंड फ्लोअर आहे. इथे फक्त पार्किंग आणि 1 BHK flat आहे. वरती जे केलेलं आहे ते आम्हाला राहण्यासाठी केलेलं आहे. तर इथं मस्तपैकी काचा वगैरे मस्त लावलेले आहे आणि थोडंफार काम राहिलं इथं शिड्यांचं. तर चला आतमध्ये जाऊया. हे आहे आमचा मेन हॉल, तर पाहू शकताय. इथं सोफे वगैरे ठेवलेत. अजून खूप सारं फर्निचर वगैरे राहिलेलं आहे. हा आहे हॉल आणि इथं गॅलरी आहे.
तर पाहू शकता, खूप हवेशीर असं आपलं घर आहे इथलचं पुण्यातलं. आणि त्याच्यानंतर हे पाहू शकता, हे किचन आहे. इकडे किचनमध्ये एंट्री. इथं आपल्याला स्वतः राहण्यासाठी केलेलं आहे. आणि इथं किचनच्या मागं पण इथं गॅलरी ठेवलेली आहे आणि इथं नळ काढलेला आहे कोपऱ्यात. आणि इथं मागं काम चालू आहे, त्याच्यामुळे खूप जास्त धूळ उडती. चला आता तुम्हाला दाखवते. किचनमधून इकडे एंट्री केली की हा स्पेस आहे, खूप मोठा स्पेस आहे बघा, पाहू शकताय. हां, आणि हे जो दोन बेडरूम आहेत, हे दोन बेडरूम आहेत. आणि इथं टॉयलेट, बाथरूम, वॉश बेसिन. इथे एक बेडरूम आहे. तसं टॉयलेट पण बनवलं आहे, एक कमोडवालं टॉयलेट बनवलं आहे. मस्त मोठ्या अशा खिडक्या वगैरे बनवल्यात आणि इथं कुंड्या वगैरे ठेवण्यासाठी खूप छान जागा वगैरे स्पेस बनवला आहे. त्याच्यानंतर ही आहे आमची दुसरी बेडरूम. तिथं आम्ही काय आमचे सामान वगैरे आणून ठेवले. इथं पण खूप सारा, इथं पण गॅलरी बनवली. आणि हे पाहू शकता, हे माझ्या मम्मीचं घर आहे आणि हे आमचं. तर वर जाऊयात आता छतवरती.
हे ती छापे मारायची सोड.
इथून जाऊयात वरती छतवर शिळ्यांवर. हे आणखी वरती बनवायचं आहे, त्याच्यासाठी इकडं बनवून ठेवलेलं आहे. हे आहे छत.
हां, स्वरा चाललंय, स्वरा माझ्या मागं मागं फिरतीये. तर अशा पद्धतीने आमचं हे पुण्यातलं घर आहे. छान आहे का स्वरू?
लई छान.
लई छान.
आम्ही बघा, आम्ही आता मेहंदी पण बनवली.
हो हो, तुम्हाला तर माहीतच आहे आम्ही सख्या बहिणी सख्या जावा जावा आहेत. आणि तुम्हाला दाखवते की हे जे घर आहे, हे जे दिसत आहे हे माझ्या मम्मीचं आहे आणि हे आमचं आहे, मी जिथं उभा आहे ते. आणि कसं वाटलं आमचं हे पुण्याकडचं घर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच आमचे छान छान व्हिडिओ पाहत राहा. चला, आज पूजा आहे त्याच्यामुळे खूप घाई आहे, त्याच्यामुळे मी पटपट हे व्हिडिओ कंप्लीट केलेला आहे. तर चला कमेंटमध्ये नक्की सांगा की कसा वाटला आमचा हा व्हिडिओ. पुण्याकडचं घर आमचं छोटंसं आणि खूप मेहनतीने बनवलेलं दोघा भावांनी मिळून. तर कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा.